आजच्या व्हिडिओमध्ये मी सर्व माता भगिनींचं स्वागत करतो. तर आज हा अतिशय महत्त्वाचा असा व्हिडिओ मी आपणासाठी बनवला आहे. त्यामध्ये ज्या ज्या महिलांनी माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत फॉर्म भरलेले आहेत त्यांचं म्हणणं असं आहे, मला काही कमेंट्स आलेले आहेत, मी तुम्हाला त्या कमेंट्स दाखवतो. त्यांचं म्हणणं असं आहे की आम्हाला मेसेज न येता कॉल येत आहेत बँकेतून. तर यामध्ये पहिली गोष्ट तुम्हाला लक्षात घ्यायची आहे की कधीही कुठलीही बँक तुम्हाला पैसे आल्याचा कॉल करत नाही, तुम्हाला त्याचा फक्त आणि फक्त मेसेजच येतो. आता तुम्हाला मी माझ्या मला ज्या कमेंट्स आल्या आहेत त्या तुम्हाला इथे मी कमेंट्स दाखवतो. हे पहा, इथे काही कमेंट्स मला आलेले आहेत. आता इथे बघा, यांचं म्हणणं आहे मेसेज न येता कॉल येतोय. आता तुम्हाला कॉल कसा येऊ शकतो बँकेतून? कधीच कोणी तुम्हाला कॉल करणार नाही. हा स्कॅम आहे, हे फ्रॉड आहे. तर हे जे फ्रॉड कॉल्स आहेत हे तुमचं संपूर्ण बँक खातं जे आहे ते रिकामी करू शकतात. तर या कॉल्सपासून तुम्हाला कसं वाचायचं आहे, त्याचबरोबर तुमच्या बँकेच्या डिटेल्स, त्याचबरोबर तुमचं नाव, तुमचं गाव, तुमचा पत्ता यांच्यापर्यंत कसा पोचला, त्याचबरोबर तुमचा रजिस्टर बँकेशी असलेला फोन नंबर यांच्या ताकद कसा पोचला, हे सविस्तर मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. हे बघा, हा व्हिडिओ तुमच्या आणि फक्त तुमच्या सेफ्टीसाठी मी बनवला आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका. आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या, कारण अशा महत्त्वाच्या अपडेट मी नेहमीच तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर मला अशा अनेक कमेंट्स आल्या की सर आम्हालाही कॉल येतो आहे, पैसे आले नाहीत. अजून तुम्हाला इथे तुम्ही पाहू शकता यांनीही काय म्हणलेलं आहे, आम्हालाही आम्हाला पण कॉल आला आहे परंतु पैसे आलेले नाहीत. आता येथे आपण पाहूया तुमचा नंबर आणि डिटेल्स या लोकांपर्यंत कशा प्रकारे गेले आहेत. मी तुम्हाला येथे प्रॅक्टिकली दाखवतोय. बघा, सर्वात प्रथम तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला कुठलंही एक गाव इथे टाईप करायचं आहे. जसं मी आता इथे टाकतो धुळे म्युनिसिपल कॉर्पोरेशन, ठीक आहे. धुळे म्युनिसिपल कॉर्पोरेशन इथे टाईप केल्यानंतर ओके करायचं आहे. ओके केल्यावर तुम्हाला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना लाभार्थी यादी असं येईल, इथे टॅप करायचं आहे. इथे टॅप केल्यानंतर धुळे महानगरपालिका मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण लाभार्थी यादी याच्या खाली तुम्ही पाहू शकता सिरियल नंबर, नेम, डाउनलोड. परंतु ही यादी जी आहे ती इथे आता शो होत नाही आहे, परंतु काही दिवसापूर्वी इथे तुमची यादी शो होत होती आणि मीही त्यावर एक व्हिडिओ काही दिवसापूर्वी बनवला होता. त्या व्हिडिओचं तुम्हाला काही त्या व्हिडिओची क्लिप दाखवतो तुम्हाला, ती यादी तेव्हा कशा प्रकारे ओपन होत होती ते आपण आता इथे पाहूया. आता हे पहा, हा अगोदरचा व्हिडिओ आहे. क्रोममध्ये तुम्हाला गेल्यानंतर तुम्हाला इथे टाईप करायचं होतं. मी टाईप केलं होतं धुळे म्युनिसिपल कॉर्पोरेशन असं टाईप करून मी ओके केलं होतं.
आता इथे मुख्यमंत्री माझी असं आलं होतं, इथे मी क्लिक केलं होतं. त्यानंतर इथे मी क्लिक केल्यानंतर पाहू शकता धुळे महानगरपालिका अशा प्रकारे ओपन झालं होतं. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण लाभार्थी यादी अशा प्रकारे इथे डिस्प्ले शो होत होता. आणि ही पाहू शकता अशा प्रकारे तुमच्या इथे तेव्हा पंधरा का सोळा ज्या वॉर्डनुसार याद्या जाहीर केल्या होत्या. आता हे डाउनलोड केल्यानंतर ही यादी कशी ओपन होत होती हे तुम्हाला मी इथे दाखवतो. इथे पाहू शकता डाउनलोडचं ऑप्शन आहे, इथे मी एकावर क्लिक करतो, इथे डाउनलोड करून तुम्हाला दाखवतो. डाउनलोड केल्यानंतर आम्ही पुन्हा एकदा सांगतो, हे अगोदरचा व्हिडिओ आहे. ही पहा अशा प्रकारे यादी जी आहे ही तुम्हाला इथे शो होत होती. तर येथे तुम्ही पाहू शकता तुमचं संपूर्ण डिटेल्स इथे आलेली होती. जे जे पात्र महिला आहेत त्या महिलांची पूर्ण डिटेल तुम्ही इथे पाहू शकता. तुमचं नाव, तुमचा पत्ता, त्यानंतर तुमचा मोबाईल क्रमांक आणि इथूनच त्यांना तुमच्या नाव आणि तुमचा मोबाईल क्रमांक मिळालेला आहे. त्याचबरोबर आणि अजून तुम्हाला पुढे दाखवतो, त्याचबरोबर तुमचं गाव, तुमचा जिल्हा, तुमचा तालुका हे सगळं काही इथे त्यावेळेला शो होत होतं. परंतु आता हे बंद केलं आहे, हा भाग वेगळा आहे. त्याचबरोबर आता अजून तुम्हाला पुढे दाखवतो, अजून काही काही तुमच्या ज्या डिटेल्स आहेत त्या त्यावेळेला दिसत होत्या. आता इथे तुम्हाला इथे तुम्ही पाहू शकता तुमच्या बँकेचं नावसुद्धा इथे तुम्हाला दिसेल. हे बघा, तुमच्या बँकेचं नाव, I F S C code, bank account number ह्या सर्व डिटेल त्यावेळेला तुमच्या शो होत होत्या. आणि ह्याच डिटेल्स घेऊन आणि याचाच फायदा घेऊन ही फ्रॉड लोकं आता जे आहेत तुम्हाला कॉल करत आहेत. तसं बघायला गेलं तर सुरुवातीला ही जेव्हा यादी जाहीर झाली त्यांना समजायला हवं होतं की ही यादी जी पात्र यादी आहे यामध्ये सर्वचे सर्व महिला आणि मुलींचा समावेश आहे, त्यामुळे त्यांचे नंबर लोकांपर्यंत जातील, त्यांचा ॲड्रेस जाईल याची काळजी त्यावेळेला घ्यायला हवी होती. परंतु आता मात्र ही यादी त्यांनी डिसेबल केलेली आहे. तरी सुरुवातीला मात्र तुमचे नंबर व ॲड्रेस एक अनेक लोकांपर्यंत पोहोचलेले आहेत हे तुम्ही विसरायचं नाही. आणि यासाठी तुम्हाला एकच काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे तुम्हाला कोणताही फ्रॉड कॉल येईल. आता समजा तुम्हाला आता ह्या महिन्याचे पैसे जे आहेत ते आलेले आहेत दोन महिन्याचे तीन हजार, परंतु पुढच्या महिन्यात तुम्हाला एखादा कॉल येईल की तुमचे पैसे ह्या महिन्याचे देखील जमा झालेले आहेत, तुम्हाला मी एक मेसेज पाठवतो, त्यात तुम्हाला एक ओ टी पी येऊन जाईल, तो ओ टी पी तुम्ही आम्हाला द्या. ओ टी पी दिल्यानंतर एका मिनिटामध्ये तुमचे ह्या महिन्याचे पैसे जे आहेत तुमच्या अकाउंटवर डिपॉझिट केले जातील. परंतु कोणत्याही परिस्थितीत तुम्हाला तुमचा ओ टी पी जो आहे तो कोणाशीही शेअर करायचा नाही आहे. कारण एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, कुठलीही बँक कधीही ओ टी पीची रिक्वायरमेंट करत नाही आणि कुठलीही बँक कधीही तुम्हाला कॉल करीत नाही. तुम्हाला फक्त मेसेज येतो जर तुमच्या अकाउंटला पैसे आले असतील तर, किंवा तुमच्या अकाउंटमधून पैसे जे आहेत ते डिडक्ट झाले असतील तर. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सतर्क करण्याचा माझा एक प्रयत्न होता. त्यामुळे तुम्हाला आता लक्षात आलं असेल तुमचा नंबर, तुमच्या डिटेल्स या लोकांपर्यंत कशा प्रकारे गेले आहेत आणि कशा प्रकारे हे लोक तुम्हाला तुमच्याशी फ्रॉड करू शकतात आणि त्यापासून तुम्हाला कशा प्रकारे सावध राहायचं आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्कीच एक लाईक मात्र अवश्य करा आणि त्याचबरोबर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर रिक्वेस्ट करतो चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण अशा नवनवीन अपडेट महत्त्वाच्या तुमच्यासाठी मी नेहमीच घेऊन येत असतो. तर आता पुरतं इथेच थांबतो, पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोवर तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. काळजी घ्या. Take care and bye.